मुरबाड तालुक्यातील धसई गावापासून काही अंतरावर असलेल्या देवघर डॅमजवळील निसर्गरम्य ग्रीन व्हिजन रिसॉर्टमध्ये 22/9/2024 रोजी तालुक्यातील जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय धसई ह्या विद्यालयातील SSC batch 2005 व HSC batch 2007 या सालातील माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा गेट टुगेदर हा कार्यक्रम संपन्न झाला. गेट टुगेदर म्हणजे एकत्र येणे. आपल्या शालेय जीवनातील जुन्या मित्रमैत्रिणींसोबत गप्पा गोष्टी करून व सांस्कृतिक कला सादर करून जुन्या आठवणींना उजाळा देणे व आनंद घेणे हा त्यामागचा उद्देश माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींचा असतो. आणि त्याच अनुषंगाने याही वर्षी सालाबादप्रमाणे गेट टुगेदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आदी वंदू तुझ मोरया या उक्तीप्रमाणे रुपालीताई भवर यांच्या हस्ते गणेशाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला यशवंत व्यापारी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. तर अशोक पवार यांनी श्रीफळ वाढवून कार्यक्रमाचा प्रारंभ केला. गणेशाला वंदन करून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. SSC batch 2005 व HSC batch 2007 मधील शालेय काळातील उपस्थित मित्रमैत्रिणींनी शाल श्रीफळ देऊन एकमेकांचा सन्मान केला. त्यानंतर प्रत्येकाने आपला परिचय, जीवनातील क्षेत्र यांची माहिती सांगून छोटंसं मनोगत व्यक्त केले. गेट टुगेदर का साजरा करावा, कशासाठी साजरा करावा, का साजरा केला जातो याची संकल्पना संदीप राऊत यांनी मांडली. शाळेतील मैत्री म्हणजे एक खुणेची जागा, गाभुळलेल्या आठवणी विणणारा एक नाजूक धागा या चारोळीचा वापर करून सोमनाथ सुरोशे यांनी शालेय जीवनातील मैत्रीच्या जुन्या आठवणींना नवीन आकार दिला. तर मैत्रीचं नातं नाजूक फुलासारखं अलगद फुलणारं आणि एकदा फुलून झालं की जन्मभर गंध देत झुलणार. तर मैत्रीचं नातं नाजूक फुलासारखं अलगद फुलणारं आणि एकदा फुलून झालं की जन्मभर गंध देत झुलणारं नातं असतं. अशा आशयाची चारोळी वापरून रमेश पष्टे यांनी मैत्रीच्या नात्याला फुलाप्रमाणे नवा रंग, ढंग, गंध आपल्या मनोगतातून भरला. मैत्री म्हणजे सुखामध्ये समोरच्याला हात देणे आणि दुःखामध्ये समोरच्याचा हात घेणे या शब्दप्रयोगांचा वापर करून मैत्रीच्या नात्यातील सुखदुःखांची, प्रसंगांची, संकटांची उजळणी मांडून मैत्री किती महत्त्वाची असते हे राहुल जाधव यांनी आपल्या मनोगतातून सांगितले. प्रत्येक क्षण, वेळ अनमोल आहे आणि या अनमोल क्षणाला, वेळेला मित्राची साथ महत्त्वाची ठरते, म्हणून मैत्री जपावी हे विचार नरेश पवार यांनी आपल्या मनोगतातून मांडले. मित्र म्हणजे आपल्या जीवनातील आनंद, मित्र म्हणजे आपल्या जीवनातील सुख हे सुनील पवार यांनी शब्दप्रपंच मांडून मैत्रीच्या नात्यातील आनंद व सुखाची चाहूल काय असते हे मनोगतातून सांगितले.
पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाले तारे, पुरे झाले नदी नाले, पुरे झाले वारे. मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळ्यासारखा नजरेत नजर बांधून पहा, सांग आपल्या मित्राला आपला मैत्रीच्या नात्यात स्वर्ग आहे सारा. असं हे चंद्र, सूर्य, तारे, नदी, नाले, वारे यांच्यापेक्षा मोठे आणि मोरासारखे नाचवणारे, जाळासारखे बांधून ठेवणारे, स्वर्गासारखे विशाळ मैत्रीचं नातं शेवटपर्यंत आनंदाने जपूया, असे मैत्रीच्या प्रेमाला बहर देणारी कविवर्य जोशी यांच्या काव्यपंक्तीतील ओळ मांडून बाळा दळवी यांनी वातावरण प्रफुल्लित करून गेट टुगेदर कार्यक्रमाला बहर आणणारे मनोगत व्यक्त केले. सोमनाथ देशमुख, लवेश महाडसे, संदीप राऊत यांनी विविध कोळीगीते, प्रेमगीते, भावगीते, मैत्रीगीते संगीताच्या साह्याने आपल्या बहारदार, सुरेख, मधुर, रसाळ पहाडी आवाजात स्वमुखातून सादर करून कार्यक्रमाला आगळावेगळा नजराणा तयार झाला आणि सगळ्या मित्रमैत्रिणींनी सांस्कृतिक कलेच्या माध्यमातून नाचून अंगी असलेली शारीरिक कला सादर करून आनंदी गोड गडे इकडे तिकडे चोहीकडे असे कार्यक्रमात आनंद वातावरण तयार केले. ग्रीन व्हिजन रिसॉर्टच्या निसर्गरम्य प्रांगणात उपलब्ध असलेल्या कलात्मक वस्तूंभोवती खेळीमेळीच्या वातावरणात आनंद घेतला. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये रुचकर, चविष्ट, स्वादिष्ट जेवण केलं. थोडा वेळ आराम केल्यानंतर सगळे एकत्र आले. इश्क और प्यार का मजा लीजिए, थोडा इंतजार का मजा लीजिए. पेटला दिवा त्याला प्रकाश म्हणतात, विझला दिवा त्याला अंधार म्हणतात आणि आयुष्यभर आपल्या हृदयात मैत्रीच्या नात्याचं घर करून राहतो त्याला मित्र म्हणतात. नको आता दुनियादारी, तुमची आमची दोस्ती लय भारी, अशी शेरो शायरीची तुफान मैफिल रंगली. जीव कासावीस झाला, श्वास हा अडला जरी, दाटला अंधार हा संपला रस्ता जरी, श्वास अडलेल्या मनाला मित्र ठोक्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, अशी सर्वांनी एकदम फरमाईश करून कार्यक्रमाची सांगता केली. गेट टुगेदर कार्यक्रम उत्तम झाला, खूप आवडला, मजा आली, मैत्रीच्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या, असे शेवटी सर्व मित्रमैत्रिणींनी आभारातून सांगितले. गंध हा प्रेमाचा वसंतात फुलू दे, बहरलेल्या वृक्षवेलींप्रमाणे तुमचे आमचे हे मैत्रीच्या नात्याचे मधुर प्रेम कायम झुलू दे, अशा मैत्रीच्या प्रेमरहित चारोळीतून संदीप राऊत, सोमनाथ सुरोशे यांनी गेट टुगेदर कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या शालेय काळातील सर्व मित्रमैत्रिणींचे आभार मानले. सर्वांनी आनंदित राहा, मस्त राहा, सुखरूप आपल्या घरी पोहोचा अशा शुभेच्छा दिल्या आणि कार्यक्रम संपला असं जाहीर केलं. तसेच गेट टुगेदर कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन व व्यवस्था संदीप राऊत, रुपाली भवर, सोमनाथ सुरोशे यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन संदीप राऊत व सोमनाथ देशमुख यांनी केलं.
गेट टुगेदर कार्यक्रमासाठी ग्रीन व्हिजन रिसॉर्ट देवघर येथे उपस्थित राहिलेल्या सुदर्शन हंकारे, लवेश महाडसे, अशोक पवार, नरेश पवार, अनवर शेख, सोमनाथ देशमुख, साईनाथ रायकर, रमेश पस्ते, सुनील पवार, दिनेश निचिते, राहुल जाधव, बाळा दळवी, प्रकाश पवार, सीताराम नागवंशी, गणेश बांगर, मधुकर राऊत, पूनम टकले, नशीमा शेख, माधुरी राऊत, रुपाली भवर, माधुरी भवर, रंजना देशमुख, आसमा शेख, रोहिणी दळवी या सर्व मित्रमैत्रिणींचे पुनश्च एकदा संदीप राऊत व सोमनाथ सुरोशे यांनी मनापासून आभार मानले व सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा दिल्या.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.